पहा, आपल्याला मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने प्रत्येकाने येणार आहे. लक्ष द्या तुम्ही. मी अगोदर वाक्य वाचते. शाळा लवकर आहे. शाळा लवकर आहे या वाक्याचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, या मराठी वाक्यातील प्रत्येक शब्दाला अगोदर आपण क्रम देऊया. शाळा नंबर एक, लवकर नंबर दोन, आहे नंबर तीन. मराठीमध्ये मी एक, दोन, तीन असे क्रम दिलेले आहे, पण इंग्रजीमध्ये वाक्य तयार करत असताना एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो, कारण इंग्रजी वाक्यात कर्ता, सब्जेक्ट म्हणतात त्याला, कर्ता एक नंबरला असतो. त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो, तो मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, पण एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. हे सहाय्यकारी क्रियापद आहे. इंग्रजीमध्ये याला हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आता एक झाल्यानंतर तीन नंबर घ्यायचे आणि राहिला कोणता, दोन नंबर. पहा, कर्ता, क्रियापद, कर्म असं घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आपल्याला. एक, तीन, दोन याप्रमाणे आपण शब्द घेऊया. एक नंबरला काय आहे, शाळा. शाळाला इंग्रजीमध्ये स्कूल म्हणायचं. S C H double O L, school म्हणजे शाळा एक नंबरला घेतलेला आहे. तीन नंबरचे घ्यायचं आहे. आहेला is, I S is म्हणजे आहे. स्कूल is, लवकरला early, E A R L Y, early म्हणजे लवकर. पहा किती सोपं आहे. School is early. पहा पुढील वाक्य पहा. अगोदर मी वाक्य वाचते, वाचल्यानंतर काय करायचं, ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते समजून घ्यायचं. आपल्याला काळ समजलं तर आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे आणि आपल्याला येणार आहे. पहा इथं, मी घरी जाणार आहे. जाणार आहे हे साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. आहे आपल्याला वर्तमान काळ वाटतो, पण इथं जाणार, अजून पुढे जाणार आहे मी, जाणार आहे साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. खालचं वाक्य, मी घरी जातो. मी घरी जातो हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. पहा इथं मी कर्ता आहे आणि या ठिकाणी शेवटचा जो क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो जर असेल तर साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मी घरी जातो, मी घरी जाणार आहे, अजून जाणार आहे हे भविष्यकाळी वाक्य आहे. भविष्यकाळ म्हणलं की दोन नंबरला म्हणजे कर्त्यानंतर दोन नंबरला विल किंवा शॅल वापरायचं. भविष्यकाळातील वाक्य कोणत्याही भविष्यकाळातील असू दे, साधा भविष्यकाळ असेल, पूर्ण भविष्यकाळ असेल, पण शाल हे शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद येणारच. आता मी घरी जाणार आहे, I विल, दोन नंबरला विल आलेला आहे कारण साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. I will go, will आलं क्रियापदाचे पहिले रूप. जिओ गो म्हणजे जाणे, जिओ गो म्हणजे जाणे, will go म्हणजे जाणार आहे, will go म्हणजे जाणार आहे. I will go, घरीला home, H O M E home म्हणजे घर. I will go home, आता मी घरी जातो. मीला आय, जातोला गो, जिओ गो, I go, घरीला home, H O M E home, I go home. पाहायचं साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. साध्या भविष्य काळातील वाक्य आहे, विल आलं क्रियापदाचे पहिले रूप येतो. I will go home, मी घरी जाणार आहे. I go home, मी घरी जातो. पहा फळ्याकडे सगळ्यांनी. मी अभ्यास केला आहे, वाक्य आपण वाचलेलं आहे, पण वाक्य कोणत्या काळातील आहे कसं समजून घ्यायचं? वाक्यामध्ये तर सगळ्यात शेवटी काय आहे? आहे हा शब्द आहे. आहे म्हणलं की वर्तमान काळ. या अगोदर आपण साधा भविष्यकाळ म्हणलो, पण जाणार आहे, जाणार आहे म्हणजे अजून पुढं आहे म्हणून त्याला भविष्यकाळ म्हणलो. इथं काय आहे? मी अभ्यास केला, ला आहे, ला नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. मी अभ्यास केला, संपलं माझं काम, पूर्ण झालेलं आहे, म्हणजे हे पूर्ण वर्तमान काळातील आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील आहे आणि क्रिया पूर्ण झालेली आहे. मी अभ्यास केला आहे, ला नंतर आहे, पूर्ण वर्तमान काळ. आता आय, मीला आय, यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. इंग्रजी वाक्यात एक नंबरला कर्ता घ्यायचा असतो, कर्ता एक नंबरला असतो, तो इंग्रजीमध्ये देखील एक नंबरला येतो. मीला आय, आहेला हॅव, मी या कर्त्यासाठी आहेसाठी हॅव, मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. एक वचनी कर्ता असेल हॅव झालं असतं, तर मी साठी हॅव आहे. I have, we have, you have, you have, they have, he has, she has, it has, Mayuri has, Deepali has. बघा I have इथं आहेसाठी हॅव आलेला आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव, आहेसाठी हॅज ही दोन्ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. अनेक वचनी कर्त्यासाठी हॅव, एक वचनी कर्त्यासाठी हॅज. म्हणजे इथं मी या कर्त्यासाठी have, I have केला, studied, S T U D I E D, स्टडीड हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येत असतं. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. I have studied झालं. मी अभ्यास करणार आहे, अजून मला पुढं करायचं आहे. साध्या भविष्य काळातील वाक्य. इथं I am, I am going, G O I N G, I am going to study, S T U D Y हे पण चालतंय. आणि I will हे साध्या भविष्य काळातील वाक्य आहे. विल हे सहाय्यकारी क्रियापद. I will study, S T U D Y study हे पण चालतंय. मी अभ्यास करणार आहे, मी जेवणार आहे, मी जाणार आहे. I am going to, I am going to हे पाठ करून ठेवा तुम्ही. मी जेवणार आहे, I am going to eat. मी लिहिणार आहे, I am going to write. मी वाचणार आहे, I am going to read. I am going to हे पाठ करून ठेवा, तुम्हाला इंग्रजी बोलायला सोपं होणार आहे. I am going to study, मी अभ्यास करणार आहे. I will study हे पण चालेल. I will study, I am going to study दोन्ही चालणार आहे. I have studied, I am going to study, I will study.